नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS-95च्या पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. जानेवारीपासून कोणत्याही बँकेत मिळणार पेन्शन, 78 लाख लोकांना होणार फायदा. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFOच्या कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित पेन्शनधारकांसाठी नवीन वर्ष मोठा दिलासा घेऊन आला आहे. आजपासून त्याला देशातील कोणत्याही बँक शाखा किंवा ठिकाणाहून पेन्शन मिळू शकेल. CPPSच्या अंमलबजावणीमुळे सुमारे 78 लाख पेन्शनधारकांना फायदा होईल. पेन्शन मिळवणे सोपे कसे होईल पहा मित्रांनो. EPFOच्या सहाय्यक आयुक्तांच्या म्हणण्यानुसार सध्याच्या प्रणालीनुसार प्रत्येक EPFO zonal आणि प्रादेशिक कार्यालय केवळ 3 ते 4 बँकासह वैयक्तिक स्तरावर व्यवस्था करते. अशा परिस्थितीत सेवानिवृत्त कर्मचारी जेव्हा त्यांच्या गावी जातो तेव्हा त्याला बँक शाखा नसल्यामुळे पेन्शन मिळण्यात अडचणी येतात. मात्र CPPS लागू झाल्यानंतर पेन्शन मिळणे सोपे होणार आहे. याशिवाय पेन्शन सुरू झाल्यानंतर आता पेन्शनधारकांना पडताळणीसाठी बँकेच्या कोणत्याही शाखेत जाण्याची गरज भासणार नाही. पेन्शन जारी झाल्यानंतर ते तात्काळ बँकेत जमा केले जाईल, ज्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कागदपत्रामध्ये नमूद केले आहे. एवढेच नाही तर पेन्शनधारकांनी बँक किंवा शाखा बदलल्यास काळजी करण्याची गरज नाही, कारण CPPS pension payment order PPO एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता पेन्शन वितरणाची हमी देते. EPFOला आशा आहे की नवीन प्रणाली लागू झाल्यामुळे पेन्शन पेमेंटचा मोठा खर्च वाचेल. EPS पेन्शनसाठी पात्रता काय आहे तेही लक्षात घ्या मित्रांनो. कर्मचारी EPFOचा सदस्य असावा आणि त्याने 10 वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी. त्याने वयाची 58 वर्ष पूर्ण केलेली असावीत. 50 वर्ष पूर्ण केल्यानंतर तो कमी दराने त्याचे EPS काढू शकतो. तो त्याचे पेन्शन 2 वर्षांनी वाढवू शकतो. त्यानंतर त्यांना दरवर्षी 4% अतिरिक्त दराने पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.